Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपल्या ह्या मुगाच्या पुऱ्या इतक्या मस्त झालेल्या आहेत आणि ह्या हेल्दीसुद्धा आहेत. अगदी नवीन पद्धत आहे, बनवून बघा. आणि ह्या आपण ह्या पुऱ्या भाजीबरोबर किंवा खिरीबरोबर सुद्धा आपण ह्या सर्व करू शकतो किंवा ह्या नुसत्यासुद्धा खायला खूप छान लागतात. अगदी मुलांना डब्यात द्यायला पण छान आहेत किंवा नाश्त्याला बनवायला पण छान आहेत. चला तर मग बघूया आपण ह्या कशा बनवायच्या आहेत ते. आपण पुरी बनवणार आहोत. पुरी अगदी निराळ्या पद्धतीने आहे. ही मी अर्धा कप मुगडाळ घेतलेली आहे. ही चांगली स्वच्छ धुवून 3-4 तास मी पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. आता सर्व पाणी काढून घेऊया. मिक्सर जारमध्ये मुगाची डाळ घेतली आहे. 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि 10-12 मिरे घेतलेले आहेत. ते आपण मिक्सर जारमध्ये घालूया. 2 हिरव्या मिरच्या घालूया चिरून. आता हे अगदी बारीक वाटून घेऊया. हे अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्यामध्ये आपण 2 टेबलस्पून बारीक रवा घातलेला आहे. आता हा मिक्स करूया. मिक्स केलेला आहे. 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे आपला रवा छान फुलून येईल. आता आपण ह्याच्यामध्ये 1.25 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. त्यानंतर 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया, त्याच्याने छान रंग येईल अगदी. त्याच्यानंतर थोडंसं आपण हिंग घालूया, 1/4 टीस्पून. थोडीशी आपण कसुरी मेथी घालूया, त्याच्याने छान सुगंध येईल अगदी. आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. आता घट्ट पीठ मळून घेऊया. जर जरूरत असेल तरच अगदी थोडंसं पाणी घाला. आपण छान घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता छोटे छोटे गोळे करूया. तेल गरम करायला ठेवले. छोटे छोटे गोळे बनवलेले आहेत. पुरी लाटूया. आपण पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या तळूया. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. पुरी आपण आता तेलामध्ये सोडलेली आहे. अगदी निराळ्या अगदी पद्धतीने आपण ह्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. खूप छान झालेल्या आहेत, हे बघू शकता आपण. आणि मस्त रवा घातल्यामुळे त्या अगदी छान कुरकुरीत होतात अगदी.
आपली पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊया. आता दुसरी पुरी पण घातलेली आहे, ही पण आपण पुरी काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया.
आपल्या सर्व पुऱ्या आता तळून झालेल्या आहेत, इतक्या मस्त झालेल्या आहेत, बनवून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.